ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. Amchi Mati Amchi Manse या कार्यक्रमात मी अंकिता नरवणेकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दर्शक हो, दरवर्षी पावसाचं प्रमाण कमी जास्त होत असतो, त्यामुळं काही ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण होते तर काही ठिकाणी पूरस्थिती. आज आपण विशेष करून अवर्षण परिस्थितीविषयी जाणून घेणार आहोत. तर आजचा आपला विषय आहे अवर्षण परिस्थितीत ऊस पिकासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन. आणि याविषयी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी, माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधल्या मृदाशास्त्र विभागाच्या प्रमुख आणि वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रीती देशमुख. मॅडम, आपलं कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. तर आजचा आपला जो विषय आहे अवर्षण परिस्थिती, याविषयी सुरुवातीला तुम्ही काय सांगाल आणि साधारणपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती किती वर्षांनी निर्माण होते?
सध्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर अवर्षण परिस्थिती आणि ऊस पीक ह्या बाबींवर चर्चा होताना आपल्याला दिसत आहे.
हं.
महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर अवर्षण परिस्थिती ही काही नवीन नाही किंवा आपल्यासाठी नवीन विषय नाही.
हं.
प्रत्येक तीन ते पाच वर्षांनी महाराष्ट्रामध्ये ही अवर्षण परिस्थिती येत असते. जर आपण मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये बघितलं तर दोन हजार तेरामध्ये, दोन हजार पंधरामध्ये सुद्धा अवर्षण परिस्थिती निर्माण झाली होती.
हं.
त्यानंतर दोन हजार अठरामध्ये आणि आत्ता आपण ह्या वर्षी बघतोय की मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस तेवीसमध्ये जून जुलैमध्ये जो काही पाऊस असतो तो पाऊस पडला नाही.
हं. हं.
त्यामुळे ह्या वर्षी आपण बघतोय की अवर्षण परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हं, हं. आता जसं म्हणालात तुम्ही की यावर्षी देखील अवर्षण परिस्थिती निर्माण होतीये, तर सध्याच्या चालू हंगामामध्ये याचा ऊस लागवडीवर काही परिणाम होत आहे का?
हं. हो. हो, निश्चितच. जनरली काय होतं ना, की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा ऊस पिकाचं क्षेत्र हे वाढतं. जेव्हा पाऊस कमी होतो ऊस पिकाचं क्षेत्र हे कमी होतं.
हं.
महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर साधारण दहा लाख हेक्टर क्षेत्रावर सरासरी ऊस पिकाचं क्षेत्र असतं.
हं.
परंतु आत्ता आपण थोडं मागे जाऊन बघितलं तर अठरा एकोणवीसमध्ये साधारणपणे साडे अकरा लाख हेक्टर क्षेत्र हे ऊस पिकाखाली होतं, कारण सतरा अठरामध्ये चांगला पाऊस पडलेला होता.
हं. हं.
ह्यानंतर आपण एकोणवीस वीसमध्ये आपण गेलो तर हे जे अकरा साडे अकरा लाख हेक्टर क्षेत्र होतं हे फक्त साडेनऊ लाख हेक्टर क्षेत्रावर आलं, कारण अठरा एकोणवीसमध्ये अवर्षण परिस्थिती होती, पाऊस पडला नाही.
हं. हं, हं.
त्यानंतर परत आपण आता एकवीस बावीसचा विचार केला तर एकवीस बावीसमध्ये आपलं जे क्षेत्र आहे साडेबारा लाख हेक्टर होतं आणि हे एक विक्रमी उत्पादन आपलं महाराष्ट्रासाठी होतं. उत्तर प्रदेशपेक्षा जास्त आपली उत्पादकता वाढली होती, आपलं क्षेत्र वाढलेलं होतं, कारण त्यावेळी पाऊस भरपूर झाला होता.
हं.
म्हणजे निश्चितच जेव्हा पाऊस कमी पडतो तर आपलं लागवडीचं क्षेत्र हे कमी होतं आणि पाऊस वाढला की ऊस पिकाचं लागवडीचं क्षेत्र हे वाढतं. ह्यामध्ये अजून एक सांगायचं म्हणजे जनरली आडसाली पूर्व हंगाम आणि सुरू हंगामामध्ये ऊस पिकाची लागण ही होत असते.
हं.
आडसालीमध्ये म्हणजे आपण जून जुलैमध्ये जी लागण होते त्याला म्हणतो, पण जनरली आता मागच्या दोन तीन वर्षामध्ये आपण बघितलं तर जूनमध्ये लागण होत नाही, कारण पाऊस हा लेटच येतोय.
हं.
तर मग अशा वेळी आत्ता आपण एकवीस बावीस तेवीसचा विचार केला तर जून जुलैमध्ये पाऊस पडला नाही, त्यामुळे लागणी ह्या झाल्या नाहीत, आडसालीमध्ये लागणी झाल्या नाहीत.
हं.
त्यानंतर पूर्व हंगामी ऊस जो असतो तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असतो, त्यावेळीसुद्धा लागणी झाल्या नाहीत आणि निश्चितच मग जो काही खोडवा आहे तोच आपल्याला ठेवावा लागेल आणि लागवडीचं क्षेत्र हे कमी होईल.
हं. कमी पावसामुळे परिस्थिती निर्माण होते, याचा ऊसाच्या वाढीवर किंवा परिणामी उत्पादनावर कसा परिणाम होतो?
आपण जेव्हा अवर्षण परिस्थिती आहे म्हणतो तर लागवडीचं क्षेत्र जसं कमी होत आहे तसंच अवर्षण परिस्थिती आहे म्हणजे जमिनीमध्ये जो काही ओलावा आहे, शेतकरी बांधवांना पाणी देण्यासाठी मुबलक पाणी न पाण्याची उपलब्धता नसते, पाऊस पडलेला नसतो, त्यामुळे धरणामध्ये पाहिजे तसं पाणी नसतं.
हं.
बराच भाग हा सोलापूर भागामध्ये जर आपण बघितलं तर सोलापूरमध्ये जे ऊस पीक आहे ते उजनी धरण जर का भरलं तर त्यावर ते अवलंबून असतं.
हं.
मग धरणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा पाणी झालेलं नाही, पाऊस झालेला नाही, पाणीसाठा पाहिजे तसा नाही आहे, त्यामुळे पाणी उपलब्ध नाही आहे, अवर्षणग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे.
हं.
आणि ह्या परिस्थितीमध्ये मग जमिनीमध्ये जी काही अन्नद्रव्य असतात ती पिकं शोषण करून घेऊ शकत नाही. जमिनीमध्ये ओलावा नसतो, ओलावा नसल्यामुळे मुळांची जी कार्यक्षमता आहे ही फार कमी होते.
हं.
ओलावा नसतो म्हणजे काय, म्हणजे जमिनीमध्ये जे उपलब्ध पाणी म्हणजे पीक जे पाणी घेतं ते पाणी कमी होतं. ते पाणी कमी झाल्यामुळे जी काही मुळं आहेत मुळांच्या आजूबाजूला तापमान वाढतं आणि हे तापमान वाढल्यामुळे जी काही अन्नद्रव्य जमिनीमध्ये असतात ती अन्नद्रव्य मुळं शोषण करून घेऊ शकत नाही आणि पिकांना ती उपलब्ध करून देऊ शकत नाही.
हं, हं. अच्छा.
दुसरं म्हणजे थोड्याफार प्रमाणात जी काही अन्नद्रव्य मुळांद्वारे घेतली जातात ती पिकामध्ये जातात, पण पिकामध्ये जी प्रत्येक पार्टमध्ये ती जायला पाहिजे त्याचं वहन होत नाही.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे ह्या बाबीसुद्धा महत्त्वाच्या आहे की अवर्षण परिस्थितीमध्ये अन्नद्रव्यांचं शोषण होत नाही. आणि तिसरं सांगायचं म्हणजे जो काही बाष्पीभवनाचा वेग आहे म्हणजे पानातून जे पाण्याचं उत्सर्जन होतं तापमान वाढलेलं असतं, खाली पाणी नाही आहे जमिनीमध्ये, त्यामुळे पानातून जे पाण्याचं उत्सर्जन होतं हे जास्त होतं, बाष्पीभवनाचा वेग वाढतो आणि त्यामुळे पीक हे तग धरून राहत नाही आणि मग निश्चितच उत्पादकता आपली कमी होते आणि हा सगळा परिणाम आपल्या ऊस पीक हां उत्पादनावर होतो.
हं, हं. हं, हं. उत्पादनावर पण होत असतो. अ, मग अशा परिस्थितीमध्ये खोडवा पीक घेणं कितपत फायदेशीर ठरतं?
हो, आता आपण अवर्षण परिस्थितीमध्ये बघितलं तर लागण आणि जी आपण म्हणतो आहे ऊस पिकाची लागण ही फार कमी झाली आहे.
हं.
आता हा लागणीचा ऊस तुटून गेला आणि हा लागणीचा ऊस तुटून गेल्यानंतर जर शेतकरी बांधवांनी विचार केला की मला हे काढून टाकून दुसऱ्या पिकाची लागण करायची आहे, तर ह्या वेळी जो काही खर्च आहे बी बियाणांसाठी लागणारा, जमिनीची मशागत असेल, ही त्याला करावीच लागेल.
हं.
आणि जर शेतकऱ्यांकडे पाण्याची शाश्वतता नसेल तर मग हा सगळा खर्च व्यर्थ जाईल, कारण की दोन महिन्याचं पाणी असेल त्यानंतर पाणी नसेल तर मग त्यासाठी जो खर्च आहे तो त्याची निश्चित गॅरंटी नाही आहे आपल्याला की नक्कीच आता पुढच्या ह्याच्यात पाऊस येणार आहे बाबा आणि माझं पीक चांगलं होणार आहे.
हं. हं.
ह्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर लागण पीक तुटून गेल्यानंतर खोडवा पीक आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे तिथे बियाणाचा तुम्हाला खर्च नाही, जमिनीची मशागत करायची नाही आहे, त्यामुळे हा सगळा खर्च तुम्हाला करायचा नाही.
हं. हं.
थोड्याफार प्रमाणात एक रिस्क असते जी हवामान असेल, जमिनीची तुमची प्रत असेल, ह्या बाबींवर अवलंबून आहे की तुमचा खोडवा कसा येतो.
हं.
परंतु हे सगळं करत असताना एक आर्थिक जबाबदारी शेतकऱ्यावर राहत नाही खोडवा पीक ठेवल्यामुळे. आणि जर आपण खोडवा पिकाचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं, आपल्याला तीन महिनेच करायचं आहे, मार्च, एप्रिल आणि मे, या तीन महिन्यांमध्ये जर आपण व्यवस्थित संगोपन केलं तर निश्चितच खोडवा पिकांपासून आपल्याला उत्पादन मिळेल, जे दुसऱ्या पिकापासून इतकं मिळेल की नाही ह्याची आपल्याला शाश्वतता नसते.
हं. हं, हं. अच्छा. आता सध्याच्या अ, चालू हंगामामध्ये जी काही ऊसाची लागण झालेली आहे, साधारण त्या ऊसाचं वय किती आहे आणि अ, कशी त्याची काळजी घ्यावी लागते, त्याची जोपासना कशी करायची?
आत्ता आपण बघितलं तर जी काही लागण झालेली आहे, काही शेतकरी बांधवांकडे पाण्याचा स्रोत आहे, पाणी आहे, त्यांना माहिती आहे मुबलक पाणी, अशा शेतकऱ्यांनी लागणी केलेल्या आहेत.
हं. हं.
परंतु काही ठिकाणी लागणी झाल्यात पण त्यांना माहिती आहे की मार्च, एप्रिल, मेमध्ये आपल्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आहे. तर आत्ता जो अडसालीचा ऊस आहे तो साधारण सात आठ महिन्याचा आहे, जो जून, जुलै, ऑगस्टमध्ये लागण झालेली आहे.
हं, हं, हं.
आणि जो पूर्व हंगामी ऊस आहे तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागला आहे, तो पाच ते सहा महिन्याचा आहे.
हं, हं.
हा जो पाच ते सहा आणि आठ ते नऊ महिन्यांचा जो ऊस आत्ता उभा आहे, या ऊसाला जी काही रासायनिक खतांची मात्रा आहे ही कम्प्लिटली आपण दिलेली आहे.
हं.
कारण ऊस पिकाला आपण जनरली सांगतो की चार वेळा आपल्याला रासायनिक खतांची मात्रा ही द्यायची असते. एक लागणीच्या वेळी, लागणीनंतर साधारण सहा ते आठ आठवड्यांनी, बारा ते चौदा आठवड्यांनी आणि एकशे वीस दिवसांपर्यंत अशी चार वेळा शास्त्रीय पद्धतीने आपल्याला रासायनिक खतांची मात्रा द्यायची असते.
हं, हं.
त्यामुळे जो आत्ता ऊस उभा आहे, या ऊस उभा जो आहे याला रासायनिक खतांचे डोस हे कंप्लीट गेलेले आहे, त्यामुळे त्याची वाढ ही निश्चितच झालेली असेल, पाणीसुद्धा शेतकऱ्यांकडे असेल, त्यामुळे ती वाढ झालेली आहे.
हं, हं.
आता हा जो ऊस उभा आहे ह्याला आपल्याला पुढचे तीन वर्ष ह्याचं स-, तीन महिने आपल्याला संगोपन करायचं आहे, मार्च, एप्रिल आणि मे.
हं. अवर्षण परिस्थितीमध्ये साधारण जेव्हा खते देण्याची वेळ येते तेव्हा ती जमिनीद्वारे अ, देणं जास्त फायदेशीर ठरतं की फवारणीद्वारे?
आत्ता आपण बघत होतो पहिल्या पहिलाच आपलं होतं की अवर्षण परिस्थितीमध्ये आपण अन्नद्रव्यांची उपलब्धता होत नाही, कारण ओलावा नसतो.
हं. हं.
त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जी काही अन्नद्रव्य आणि रासायनिक खतं जेव्हा आपण जमिनीतून देतो, म्हणजे पाटपाण्यातून देतो, तेव्हा ह्यांची उपयुक्तता ही फार कमी असते.
हं, हं. अच्छा.
जर आपण युरियासारखं खत दिलं तर ते फक्त तीस ते चाळीस टक्के पिकाला लागू पडतं. आता नीमकोटेड युरिया आला आहे, त्यामुळे साधारण पन्नास साठ टक्क्यांपर्यंत तो पिकाला लागू पडतो.
हं, हं.
स्फुरदयुक्त खतांची उपयुक्ततासुद्धा अशीच साधारण पंधरा ते वीस टक्केपर्यंत आपण आहे म्हणतो आणि पोटॅशचीसुद्धा चाळीस टक्क्यांपर्यंत आहे.
हं, हं, हं.
मग ही रासायनिक खतं जेव्हा आपली नॉर्मल कंडिशन आहे तेव्हाच यांची उपयुक्तता ही कमी असते.
हं.
जेव्हा आपण पाणी देतो, मुबलक सगळं काही जे वातावरण लागतं रासायनिक खतांची उपलब्धता होण्यासाठी, ह्याची इफिशियन्सी एवढीच आहे.
हं. हं.
हेच जर का अवर्षण परिस्थितीमध्ये आपण जमिनीतून द्यायचं म्हटलं तर त्याचा काही फायदा होणार नाही आणि आपले जो काही खर्च आहे तो वेस्ट जाईल.
हं, हं.
अशा परिस्थितीमध्ये मग जर आपण फवारणीद्वारे खते दिली तर निश्चितच याचा फायदा होतो. फवारणीद्वारे जर का आपण युरियासारखं किंवा कुठलंही खत तुम्ही दिलं, म्हणजे फवारणीद्वारे जी खतं आहेत ती वॉटर सोल्युबल असतात, त्याच्या ग्रेड वेगळे असतात, पण ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के पिकाला लागू पडतं.
हं.
आणि त्या पानांमधून जे ॲब्झॉर्प्शन म्हणजे पानांमधून जी अन्नद्रव्य घेतली जातात ही पूर्ण आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे त्याचं वहन होतं, जलद गतीने होतं आणि लगेच पिकामध्ये ती आपल्याला दिसतं की फवारणी केल्यानंतर आपण दहा बारा दिवसांनी जरी शेतामध्ये जाऊन बघितलं तरीसुद्धा आपल्याला पीक असं चांगलं हिरवंगार किंवा तग धरून राहतं हे आपल्याला दिसतं.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे अवर्षण परिस्थितीमध्ये आपण फवारणीद्वारे खतं देणं फायद्याचे ठरतं. यामध्ये आपण रासायनिक खतांमधून जो पाटपाण्यांमधून डोस देणार आहे तो कंप्लीट आपण देऊ शकत नाही, कारण तो फार मोठा असतो.
हं.
तिथे आपल्याला तीनशे चाळीस किलो नत्र द्यायचं आहे, तो आपण फवारणीद्वारे द्यायचा म्हटलं तर ते शक्य होत नाही.
हं.
पण जी काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, मुख्य अन्नद्रव्य आहेत, ह्याच्या ग्रेड आहेत, बाजारामध्ये आहेत, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आहेत, ह्याच्या फवारण्या आपण तीन महिने जरी घेतल्या तरीसुद्धा आपल्या पीक हे चांगलं तग धरून राहू शकतं.
अच्छा. आता जर काही ठिकाणी पाण्याची उपलब्धता असेल, चांगल्या प्रमाणात असेल, तर तिथे आपण रा-, रासायनिक खतांचा कसा वापर करू शकतो आणि अ, कसा करायचा?
हां, आत्ता आपण बघत होतो अडसाली आणि पूर्वहंगामी ऊस जर आपण बघितलं तर त्याचे डोस हे पूर्ण झालेत.
हं.
चार वेळा जी काही आपल्याला शास्त्रीय पद्धतीने खतं द्यायची ती कंप्लीट झाली आहे.
हं.
पण सुरू आणि खोडवा जो आहे जो डिसेंबर जानेवारीमध्ये सुरू हंगामातील ऊस पिकाची लागण होते आणि खोडवा जो आहे तो फेब्रुवारीपर्यंत तुट तुटलेला खोडवा ठेवावा असं आपण म्हणतो.
हं.
म्हणजे जो ऊस साधारण पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुटतो त्याचाच खोडवा ठेवावा अशी आपली शिफारस आहे.
हं, हं.
कारण त्यापुढे जर का आपण खोडवा ठेवायचा म्हटलं तर मग तापमान वाढतं, रोगकिडींचा प्रादुर्भाव होतो आणि तो खोडवा चांगला येत नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे आत्ता आपण जो काही नियोजन करायचं आहे ते आपल्याला सुरू आणि खोडवा हंगामातील ऊस पिकासाठी करायचं आहे.
हं, हं.
आता सुरू हंगामातील ऊस पिकाचा कालावधी आपण बघितला तो तर साधारण तीन साडेतीन महिन्याचा असणार. डिसेंबर जानेवारीमध्ये साधारण त्याची लागण झालेली आहे. मग आपण सांगतोय की चार महिन्यानंतर आपल्याला रासायनिक खतांचा डोस हा द्यायचा असतो.
हं.
चार महिने जर आपण वाट बघितली तर मार्च महिन्यापर्यंत येईल आणि तिथे पाण्याची उपलब्धता सध्या आहे त्यांच्याकडे.
हं.
तर आत्ता त्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर जो डोस आपल्याला पुढच्या महिन्यात द्यायचा आहे त्यातला पन्नास टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के डोस शेतकरी बांधवांनी आत्ताच देऊन घ्यावा, कारण जेणेकरून आत्ता तापमान कमी आहे, तापमानसुद्धा पुढच्या महिन्यामध्ये वाढेल.
अच्छा. हं.
आत्ता त्यांच्याकडे पाण्याची मुबलक पाण्याची उपलब्धता आहे. साधारण एक पाण्याची पाळी द्यावी, जमिनीमध्ये वापसा असेल तेव्हा साधारण खतांचा डोस द्यावा आणि त्यानंतर परत पंधरा दिवसांनी जो काही आपला दोन तीन दिवसांनी आपण सांगतो असा हलका एक पाणी द्यावा, जेणेकरून आत्ता शेतकऱ्यांना ऊस पिकाला जी अन्नद्रव्य घ्यायची ती चांगल्या प्रकारे घेता येईल. आणि जर शेतकरी बांधवांना शाश्वत आहे की नाही मला पुढच्या महिन्यातसुद्धा माझ्याकडे पाणी मुबलक राहणार आहे, तर त्यांनी आपलं चार महिन्यां चार महिन्याला जो आपला डोस द्यायचा आहे, चौथा एकशे वीस दिवसाला जो बांधणीचा आपण डोस देतो तो डोस ते तेव्हा देऊ शकतील.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
पण ज्यांच्याकडे आत्ता पाणी आहे आणि पुढच्या महिन्यात त्यांना गॅरंटी नाही तर त्यांनी आत्ता आपला तो रासायनिक खतांचा डोस दिला तरी चालतो. दोन तीन महिने मग फवारणी घ्यायची आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हा तो राहिलेला रासायनिक खतांचा डोस ते देऊ शकतात.
अच्छा.
या व्यतिरिक्त ठिबक सिंचन कुणा शेतकऱ्यांकडे असेल आणि ठिबक सिंचनाद्वारे जर का खतं ते देत असतील तर जनरली रुटीनमध्ये आपण रोज तीन तास ठिबक चालू ठेवायसाठी सांगतो, ठिबकद्वारे पाणी द्यायचं असेल तर.
हं. हं. हं.
पण अवर्षण परिस्थिती आहे, पाणी कमी आहे, रोज एक तासच ठिबकद्वारे जर पाणी सोडतात आहे तरीसुद्धा अशा केसमध्ये ते युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे ठिबकद्वारे सोडू शकतात. आत्ता मार्चमध्ये सुद्धा, एप्रिलमध्ये सुद्धा आणि मेमध्ये सुद्धा.
हं, हं. हं, हं, हं.
जो काही पाटपाण्याने आपण देणार आहे त्यापेक्षा हा ठिबकद्वारे जेव्हा आपण खतं देऊ तेव्हा तिथे ओलावा राहील.
हं, हं.
ठिबकद्वारे खतं दिल्यामुळे जी रूट आहेत, मुळं आहेत, त्या मुळांच्या सानिध्यामध्ये ओलावा राहतो आणि अन्नद्रव्यही चांगल्या प्रकारे पिकाला मिळतात.
हं, हं.
जी काही रासायनिक खतं आहे ही नसतील, पाण्याची कमतरता असेल तर अशा वेळी जीवाणू खतं आहेत, जी जीवाणू खतं हवेतील नत्राचा ॲब्सॉर्ब करतात, हवेतील नत्र हे पिकाला उपलब्ध करून देतात.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे ॲसिटोबॅक्टर आहे, प्लांट हेल्थ आहे, यासारख्या जीवाणू खतांचा वापरसुद्धा आपण जिथे पाण्याची उपलब्धता आहे अशा ठिकाणी आपण करू शकतो.
हं, हं.
आमची माती आमची
अवर्षण परिस्थितीत लागणी पिकामध्ये अ, पाचटाचे आच्छादन करणे कितपत फायदेशीर ठरते?
आत्ता आपण बघितलं तर पाचट ठेवणं म्हणजे शेतकरी बांधवांना सांगितलं तरी ते ठेवत नाहीत, पाचट जाळलंच जातं.
हं.
परंतु अवर्षण परिस्थितीमध्ये लागण पिकामध्ये जो काही वाळलेला पाला आहे, वाळलेले जे आपले पानं आहेत ती वाळलेली पानं काढून जर का आपण पृष्ठभागावर आच्छादन केलं तर जमिनीमध्ये ओलावा टिकून राहील, जमिनीमधून जे बाष्पीभवन हो होतं आहे पाण्याचं ते होणार नाही आणि त्याचा निश्चितच फायदा हा लागण पिकामध्ये होईल.
हं.
त्यामुळे लागण पिकामध्ये जी वाळलेली पानं आहे ती घेऊन आपण आच्छादन करावं, म्हणजे बऱ्यापैकी पाणी तिथे राहील.
हं. खोडवा पिकामध्ये अ, जसं आता तुम्ही म्हणालात की सहसा शेतकरी पाचट जाळून टाकतात, तर पाचट ठेवण्याचे काय काय फायदे आहेत?
हं. आत्ता आपण बघितलं तर अवर्षण परिस्थितीमध्ये पहिले आपण बघूया की पाचट खोडवा पिकामध्ये फ पाणीची उपलब्धता आपल्याकडे नाही आणि आपल्याला खोडवा पीक तर घ्यायचे आहे, तर अशा वेळी सगळ्यात पहिले आपल्याला पाचट ठेवावेच लागेल.
हं.
बरेचदा असं होतं की आजकाल पाचट ठेवण्याची कुट्टी केली जातं किंवा पाचट ठेवल्यानंतर डिकम्पोजिंग कल्चर म्हणजे पाचट कुजवणारे जीवाणू टाकले जातात आणि पाचट कुजविले जातं.
हं, हं.
पण ह्या कंडिशनमध्ये आपल्याला पाचट हे अंथरून असणं गरजेचं आहे. तर अशा वेळी आपल्याला खोडवा पिकामध्ये समप्रमाणात पाचट हे सरीच्या मध्ये आपल्याला पसरवून घ्यायचे. त्यानंतर खोडवा पिकामध्ये जे काही बगला हे असतील, फुटवे जे काही खोडके आहेत त्या बा त्याच्यावर जे पाचट आहे ते बाजूला मोकळ्या करून घ्यायचे आणि त्या मोकळ्या केल्यानंतर आपल्याला खोडवा पिकामध्ये बगलासुद्धा फोडायचे नाही आहे आणि हे पाचट ठेवायचं, बगला फोडायचे नाही.
हं, हं.
आणि जर तुमची जमिनीचा प्रकार हा खोल काळा किंवा मध्यम काळी जमीन असेल तर अशा जमिनीची पाणीधारण क्षमता चांगली असते. पाचट ठेवलेला आहे, आपण बगला फोडलेला नाही, कारण बगला फोडल्यानंतर म्हणजे जमिनीची मशागत केल्यानंतर परत ऱ्हास होणारच आहे आणि जमीन ही एक्सपोज होणार आहे, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढणार आहे.
हं. बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये जर का आपण पाचटाचं आच्छादन केलं तर बाष्पीभवनाचा वेग कमी होईल आणि जमिनीमध्ये पाणी धारण ठेवून ठेवण्याची क्षमता वाढेल आणि निश्चितच ऊस पिकाला त्याचा फायदा होईल.
हं. नक्कीच. अ, आपण ज्या इन्स्टिट्यूटमध्ये कार्यरत आहात, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, इथे द्रवरूप खतांची निर्मिती होते का?
हो, आत्ता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जी आपण खतांची निर्मिती करतो किंवा एखादं खत जेव्हा आपण तयार करतो तेव्हा आपण पहिले बघतो की शेतकऱ्यांना काय गरज आहे आणि आपण बरेचसे ट्रेनिंग प्रोग्राम घेत असतात तेव्हा शेतकरी आपल्याला सांगतात की आम्हाला हे प्रॉब्लेम आहे, ऊस पिवळा पडतो आहे किंवा मग ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आपण एक ठरवतो की नाही ह्यासाठी आपल्याला सोल्युशन द्यायचं आहे आणि ह्या सोल्युशन ठरवून आपण खतांची निर्मितीही करू करत असतो.
हं, हं. हं, हं.
आता बरीच वर्ष झाले ह्यामध्ये आम्ही ऊस पिवळा पडतो म्हणून मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट जे की एन पी के नत्रस्फुरद पालाश त्यामध्ये आठ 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 टक्के आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्य खत द्रव्ययुक्त खत ज्यामध्ये लोह, मंगल, जस्त, कॉपर आणि बोरॉन आणि मॉलिब्डेनम आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ही आपण द्रवरूप खतं बनवतो आणि ही शेतकऱ्यांना आपण देत असतो.
हं.
यासोबतच मग ही फवारणीद्वारे वापरण्याची खतं होती. मग बरेचदा आपला लेबरचा प्रॉब्लेम असतो, शेतकरी बांधवांना मजूर मिळत नाही किंवा मजुरी खर्च जास्त होतो.
हं.
मग शेतकरी बांधवांचाच प्रश्न होता की आम्हाला ठिबकद्वारे तुम्ही हे खत उपलब्ध करून द्या.
अच्छा.
मग त्यासाठी आपण एक वॉटर सोल्युबल म्हणजे विद्राव्य पूर्णपणे खत आपण सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खताची निर्मिती चालू केली. बरेचदा ह्युमिक ॲसिडचा वापर शेतकरी बांधव करत होते, पण आत्ता आपण बघितलं तर बरेच ह्युमिक ॲसिड हे चायना मेडच असतात किंवा त्याची गॅरंटी नाही आहे.
हं, हं, हं.
मग शेतकरी बांधवांना एक शाश्वत आपलं चांगल्या प्रतीचं ह्युमिक ॲसिड मिळायला पाहिजे, त्यासाठी आपण ह्युमिक ॲसिडची सुद्धा निर्मिती संस्थेमध्ये करतो.
हं.
आणि ह्या व्यतिरिक्त आमच्याकडे एक जीवाणू खतांचं सेक्शन आहे आणि त्या जीवाणू खताच्या सेक्शनमध्ये आपण बरीचशी जीवाणू खतं बनवतो.
हं, हं. अच्छा.
आणि ही जीवाणू खतं बनवत असताना आपण बाजारामध्येही आहे, पण आमची जी आहे त्यामध्ये कन्सोर्शिया म्हणजे ज्यामध्ये लोह, जस्त, पोटॅश विघटन करणारे, सिलिकॉन विघटन करणारे, ह्या सगळ्यांचा आम आम्ही एक संयुग बनवलं आहे.
हं.
आणि ही एकच बॉटल म्हणजे ही एकच दिली तरीसुद्धा पीक पिकाला चांगला फायदा होतो.
नक्कीच.
आणि ॲसिटोबॅक्टर नत्रस्थिर करणारे जीवाणू आहे, हे सुद्धा आपण इथे बनवतो. आणि भाभा अणुसंशा संशोधन केंद्र जे मुंबईला आहे आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक जैवसंजीवक बनवलं आहे आणि ह्या जैवसंजीवकाचा सुद्धा अवर्षण परिस्थितीमध्ये खूप चांगला फायदा होतो.
हं, हं. हं, हं.
तर अशा प्रकारची उत्पादने आपण संस्थेमध्ये बनवत असतो.
या द्रवरूप खतांचा अवर्षण परिस्थितीमध्ये कसा वापर होऊ शकतो?
आत्तापर्यंत आपण जी सगळी द्रवरूप खतं बघत होतो, म्युरेट ऑफ पोटॅश असेल ह्यांची फवारणी, सिलिकॉनयुक्त द्रावणाची खवा फवारणी, तर आत्ता शेतकरी बांधवांनी जे तीन महिने आपल्याकडे आहे, मार्च, एप्रिल आणि मे, या महिन्यामध्ये त्यांचं लागण असेल किंवा खोडवा पीक असेल, या लागण आणि खोडवा पिकामध्ये आपल्याला प्रत्येक पंधरा दिवसांनी फवारणी घ्यायची आहेत.
हं. हं.
किमान सहा फवारण्या तरी आपण घ्यायला पाहिजे. यामध्ये मार्चच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये म्हणजे पहिल्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला मल्टीमायक्रो म्हणजे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खत असेल, तुमचं मुख्य अन्नद्रव्ययुक्त द्रवरूप खत असेल, बाजारामध्ये आहे, संस्थेमध्ये आहे, कुठलंही तुम्ही वापरू शकता.
हं.
आणि ह्याचा आणि वसंत ऊर्जा ह्या तिघांची एकत्रित फवारणी आपल्याला पहिल्या दिव पहिल्या पंधरा दिवसांमध्ये करायची आहे. त्यानंतर दुसरा जो काही मार्चचा दुसरा पंधरवाडा असेल, दुसऱ्या पंधरा दिवसांमध्ये तिथे आपल्याला ॲसिटोबॅक्टर म्हणजे जे नत्रस्थिर करणारे जीवाणू आहेत आणि वसंत ऊर्जा ह्या दोघांची आपल्याला एकत्रित फवारणी करणं गरजेचं आहे.
त्यानंतर एप्रिलमध्ये पहिल्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅशबद्दल आपण बोलत होतो. दोन टक्के द्रावण म्युरेट ऑफ पोटॅशची फवारणी आपल्याला घेणं तिथे गरजेचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढे जो आपण पंधरा दिवसाचा जी आपण चौथी फवारणी म्हणतोय तिथे परत जी बाजारामध्ये सिलिकॉनयुक्त खत आहे, द्रवरूप खत आहे, ह्या सिलिकॉनयुक्त खताची फवारणी घ्यावी. आणि नंतर जो काही मे महिना येतो, मे महिन्यामध्ये परत मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट, मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट आणि वसंत ऊर्जा ह्या दोघांची एकत्रित फवारणी आपल्याला मेमध्ये दोन वेळा घ्यायची आहे. अशी सहा वेळा फवारणी शेतकरी बांधवांनी मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये केली तर निश्चितच त्यांचा खोडवा असेल, सुरू हंगामातील ऊस असेल किंवा अडसाली हंगामातील ऊस असेल तर हा या अवर्षण परिस्थितीमध्ये निश्चितच तग धरून राहील आणि शेतकऱ्यांना ह्याचा निश्चित फायदा होईल.
ऊस पिकाचं व्यवस्थापन अवर्षण परिस्थितीत कसं करायचं हे खूप छान आणि नेमक्या पद्धतीनं सांगितलं. आपण इथे आलात, कार्यक्रमामध्ये इतकं सविस्तर मार्गदर्शन केलं, त्यासाठी आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.